Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्ले ग्रुप ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979. तृणमूल काँग्रेसचे नेते सत्येन चौधरी यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. पश्चिम बंगालमधील मुर्शिदाबादमध्ये तृणमूल काँग्रेसचे नेते सत्येन चौधरी यांची अज्ञातांनी गोळ्या झाडून हत्या केली. बहरामपूरच्या चलटियामध्ये रविवारी दुपारी घटना घडली. काही लोक दुचाकीवरून आले आणि त्यांनी चौधरी यांच्यावर जवळून गोळ्या झाडल्यात. सत्येन चौधरी हे एकेकाळी काँग्रेसचे लोकसभेतील नेते अधीर रंजन चौधरी यांच्या जवळचे होते. त्यांनी नंतर तृणमूल काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. सत्येन चौधरी यांचं सत्ताधारी पक्षापासूनचं अंतर वाढलं होतं. रविवारी दुपारी हल्लेखोरांनी त्यांना जवळून गोळ्या झाडल्यानं ते मृत झाल्याचं वृत्त आहे.